साता जन्माची पुण्याई बहिणा.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हालसिद्धनाथ कारखान्याच्या वतीनं काडापूर येथे ऊस पीक परिसंवाद. चिकोडी तालुक्यातील काडापूर येथे श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना निपाणी यांच्या वतीनं काडापूर केरूर परिसरातील ऊस उत्पादक सभासद शेतकऱ्यांसाठी ऊस पीक परिसंवादाचं आयोजन केलं होतं. अध्यक्षस्थानी सिद्धराम गडदे, संचालक श्री बिरेश्वर एकसंबा हे होते.
यावेळी सिद्धराम गडदे बोलताना म्हणाले की आज श्री हलसिद्धनाथ साखर कारखान्याने शेतकऱ्यांसाठी चर्चासत्र घेतलं आहे. कारखान्याचा कायापालट झाल्याचे त्यांनी सांगितले. कारखान्याचे संचालक श्रीकांत बनने, कारखान्याचे माजी संचालक SK Pawar, कारखान्याचे SDO Ramesh Kurbet यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. ऊस विकास अधिकारी विश्वजित पाटील यांनी मार्गदर्शन केलं. विश्वजित पाटील यांनी कारखान्याचे कार्यक्षेत्रामध्ये आतापर्यंत 29 गावांमध्ये शेतकऱ्यांसाठी ऊस पीक चर्चासत्र झालेलं आहे. सभासदांचा सुद्धा चांगला प्रतिसाद मिळत आहे. यावेळी कारखान्याचे संचालक युनुस मुल्ला, अण्णासाहेब लठ्ठे, SY Patil, Bharat Kolekar, Harish Inamdar, Ramgonda Patil व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रमेश कुरबेट, PJ Patil, Akash Nagare, Vishal Kamte, Balgonda Magdum, Pratap Patil यांनी परिश्रम घेतलं. महानकार्य न्यूजसाठी संपत थोरात, नणदी.